खेडेकर योगी आहेत. सो हे जे त्यांचं जीवन आहे त्या जीवनावरूनच आपल्याला खरंच शिकायला मिळतं. त्यांचं जीवन इटसेल्फ हे पुस्तक आहे. विद्याधर चव्हाण, हेमंत खेडेकर, उरणकर आणि त्यांची सगळी टीम इन्क्लुडिंग श्रीकांत सर यांनी अखंड श्रम केले त्या परिषदेसाठी. मी जवळून बघितलंय आणि तन मन धनाने त्यांनी खूप मेहनत केली आहे. या कामाची दाद दादा जोशींनी सबंध वेळ, ते इतके बिझी असतात खरं म्हणजे, ते इतका वेळ थांबले याचं पण मला खूप नवल वाटलं. तर दादा जोशी यांनी आपल्या या कामाची दाद स्वतः इथे दिवसभर थांबून दिली, प्रत्यक्ष उपस्थित राहून दिली. मलाच मार्गदर्शक लाभलेले, माझ्यासाठीच जे मार्गदर्शक आहेत असे श्रीयुत खेडेकर आहेत, आमचे श्रीयुत नगरसेकर आहेत, इथे येऊन गेलेले डॉक्टर पिंपळखरे आहेत, नंतर तरटे आहेत, त्यांचं पण खूप मला मार्गदर्शन लाभलं माझ्या आयुष्यामध्ये. डॉक्टर जगताप आहेत, ते नेमके आलेले नाही आहेत. तर अशी जी सगळी गुरुतुल्य यांची उपस्थिती ती, आणि आपण सगळेजण अत्यंत भाग्यवान आहात. Because कारण योग आणि निसर्गोपचार हा डिव्हाइन मार्ग आहे, म्हणजे हा प्रत्यक्ष दैवी मार्ग आहे. या दैवी मार्गाचे जाणकार आणि निसर्गोपचार पेलणारी अशी ही भारदस्त आणि उदात्त व्यक्तिमत्वाचे मालक असलेले आपण सर्व श्रोतेजण, निसर्गावर प्रेम करणारे आपण सारेजण, तुमचं सगळ्यांचं मी ॲप्रिसिएशन कोणत्या शब्दात करू हे मला खरंच कळत नाही आहे. पण 5-10 मिनिटामध्ये आज आपण अध्यक्ष भाषणामध्ये समारोप तर झालाच पाहिजे. सकाळी विद्याधर चव्हाणांनी पूर्ण प्रास्ताविक व्यवस्थित सांगितलेलं आहे, आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. निलिमा सिंह यांनी आहार दर्शन आहाराबद्दल अतिशय उत्तम आणि उपयुक्त मार्गदर्शन केलं. खेडेकर सरांचं तर आपण वक्तव्य ऐकलंय, त्यांचं जगभर नाव आहे, त्यांच्या मर्मचिकित्सेची त्यांची मास्टरी आहे. दादांचं मार्गदर्शन तरी आपल्याला खूप थोडं लाभलं, त्यांच्याकडून ना थोडं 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 थोडं, ते स्वतःबद्दल खूप कमी बोलतात, पण त्यांचं आयुष्य इटसेल्फ हे आपल्यासाठी खूप आदर्श आहे. तर त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं. गीता परमार यांनी फार सुंदर विषय मांडला <clears throat> की ना, मी आता माझ्या 28-30 वर्षाच्या अनुभवामधून सांगते की त्या म्हणतात ते बरोबर आहे, हिस्ट्री टेकिंगला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही त्यांचं जेव्हा घ्याल पेशंटचं ना, तेव्हा पेशंट बोलता बोलता त्याची कारणं सांगतो.
तुम्हाला तुमचं कामच मुळे हलकं होतं. पेशंट बोलता बोलता कारण सांगतो, अहो 4 वर्षापूर्वी ना माझ्याकडे काहीतरी हे असं मिसहॅप झालं, अशी दुःखद घटना घडली आणि तेव्हापासून मला बीपी लागला. 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी माझा बिझनेस बुडला, त्याच्यानंतर मला शुगर लागली. सी, ते पेशंट तुम्हाला स्वतःहूनच सांगतात त्यांची कारणं. अहो माझं वजन का वाढलं? तुम्ही त्यांना विचारा तुम्हाला का वाटतं तुमचं वजन वाढलं, ते तुम्हाला उत्तरं सांगतात. आणि बऱ्याच वेळेला हिस्ट्री टेकिंग किंवा त्यांचे हे ह्याच्यामध्येच आपल्याला पेशंटच त्याचा रूट कॉज सांगत असतो की त्याला हा आजार काय. त्या दृष्टीने मला गीता परमार यांचं खूप छान मार्गदर्शन आवडलं. डॉक्टर अविनाश यांनी सूर्यकिरण चिकित्सा ही खूप अत्यंत चांगली सांगितली, त्याचा अनुभव घेण्यासारखा आहे. दादा म्हणतात तसं त्याला सूर्यत्राटक म्हणतात. आणि सूर्यत्राटक केलं ना, मी तुम्हाला इथे सगळ्यांना सांगेन की तुम्ही रोज तुमच्या घराच्या जवळची जागा शोधून ठेवा. खिडकी बघा, बाल्कनी बघा, गच्ची बघा, खालची बाग बघा, रस्ता बघा, कुठे पण बघून ठेवा की जिथे तुम्हाला तो ऑरेंज सूर्य दिसतोय. आणि मी तुम्हाला माझ्या अनुभवाने सांगते, I am now 73, 74 years. माझ्या धाकट्या भावाचं 4 वर्षांनी लहान आहे, त्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं. माझी भावजाई 6 वर्षांनी लहान आहे, तिचं ऑपरेशन झालं. माझी बहीण 3 वर्षांनी लहान आहे, तिचं ऑपरेशन झालं. शेवटी भाऊ माझा वैतागला, डॉक्टरकडे घेऊन गेला, म्हणलं ही सर्वात आमच्याहून मोठी, हिचं ऑपरेशन का नाही करत आहे कॅटरॅक्टचं? पण मी तुम्हाला सांगते, हे सूर्यत्राटक, सूर्यत्राटकाने तुमच्या डोळ्यामध्ये जबरदस्त फरक पडतो, तुमच्या दृष्टीमध्ये फरक पडतो. जे त्यांनी सांगितलं ते खूप अत्यंत प्रॅक्टिकल नॉलेज आहे आणि खूप सुंदर आहे. आज आपल्याला दिवसभर इथे इतक्या सुंदर सुंदर टिप्स मिळाल्या आहेत, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याच्यानंतर आता माझं मुख्य काम आहे, आपल्या सर्वांचं मिशन एकच आहे. काय आहे मिशन आपल्या सर्वांचं? आपल्या सर्वांचं ध्येय एकच आहे. काय ध्येय आहे? पहिली क्लॅरिटी आहे का? आपल्याला कुठे जायचंय, आपल्याला काय मिळवायचंय, आपल्याला काय हवं आहे? काय हवं आहे तुम्हाला? ध्येय माहिती आहे का काय आहे तुमचं? ॲज अ निसर्गोपचारक योगी तुमचं ध्येय काय आहे, मिशन काय आहे?
रोगमुक्त समाज.
यार पैसा मिळाला, त्यांनी एक शेर छान सांगितलं ना की चूल्हा खुद का जलाओ, अरे तो कोई भी करता है, खुद का चूल्हा जलाना कोई बड़ी बात नहीं है, हो की नाही? मग तर ते जे आहे आपलं मिशन काय आहे? शेवटी जेवढं ध्येय उच्च तेवढे प्रयत्न मोठे, आणि जेवढे प्रयत्न मोठे तेवढं यश दिव्य. बरोबर आहे की नाही? त्यामुळे आपलं ध्येय काय आहे?
ते पण नाही, ते पण नाही. ध्येय काय आहे?
पैसा.
या तुम्ही जवळ आला. ध्येय काय एका शब्दात?
घरोघरी प्रचार प्रसार.
Yeah, very good, you are right. आपलं ध्येय आहे स्वस्थ भारत. काय आपलं ध्येय? स्वस्थ भारत, आणि त्याच्या पुढे जाऊन स्वस्थ विश्व.
दवा विना जीवन, दवा विना जीवन हे आपलं ध्येय ठेवा आणि हे साध्य होईल योग आणि निसर्गोपचार.
येस, निसर्गोपचार.
निसर्गोपचार हा योग हा निसर्गोपचाराचाच भाग आहे. काही जर तुम्ही मानलं तर 100% सांगतो, मी 10 विलेजेसमध्ये हा प्रयत्न केलेला आहे. किमान दवाखान्यात जाणाऱ्याची संख्या 50% कमी झाली 8 दिवसात.
माईक माईक घ्या ना.
का?
टाळ्या वाजवा. अरे यार, झोपले की जागे आहेत? जिलबीचं जेवण घातलं, कुठे गेले विद्याधर चव्हाण? पुढच्या वेळेला जिलबी नाही, अजिबात जिलबी मिळणार नाही. जिलबीचं जेवण झालं की झोप येते. तर आणि आपलं स्वस्थ विश्व, वसुधैव कुटुंबकम आपले पंतप्रधान सतत म्हणतात. सो आपली सबंध वसुधा ही स्वस्थ, नुसताच माणूस नाही, निसर्ग सुद्धा स्वस्थ राहायला पाहिजे, हे आपलं ध्येय आहे. सो ध्येय मोठं ठेवा. दुसरा मुद्दा आहे की संगणक आणि AI शिवाय, कृत्रिम सुविधांशिवाय आपल्याला निसर्गाकडे जायचं आहे. जितक्या सुविधा कमी कराल तितकं तुमचं